नमस्कार, मी मधुरा. गुलाब लावणाऱ्या आणि गुलाबप्रेमींना डायबॅक हा सर्वांनाच ओळखीचा आहे, कारण डायबॅकचा प्रॉब्लेम सर्वांनीच अनुभवला आहे. माझेही एक दोन रोपे ह्या पावसाळ्यात गेलेली आहेत. तुमच्याही झाडावर असे जर रंगीबेरंगी छान असे फुलं जर तुम्हाला हवेसे वाटत असतील तर माझे बागकामाचे सर्व व्हिडिओ पहा आणि तुम्हालाही ते नक्की आवडतील. आणि मी गुलाबाचे रोपे कसे लावते, त्यांची काळजी कशी घेते, म्हणजे लावल्यापासून त्याची पूर्ण काळजी कशी घ्यायची यावर सविस्तर असे मी व्हिडिओ केलेले आहेत, तेही तुम्ही पहा. ते तुम्हाला नक्की आवडतील आणि त्याचा उपयोग होईल तुम्हाला. मी लाँग व्हिडिओ केलेला आहे की डायबॅकवर काय उपाय करायचा किंवा डायबॅक का होतो, त्याच्यावर उपाय काय, कोणत्या कारणामुळे होतात, यावर मी सविस्तर अशी माहिती मी लाँग व्हिडिओमध्ये दिलेली आहे. जर तुमच्यावर कुठल्या रोपावर जर असा प्रादुर्भाव झालेला असेल डायबॅकचा, तर तो व्हिडिओ तुम्हाला नक्की उपयोगी पडेल आणि मी त्याची पूर्ण माहिती तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तरी तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आणि इतर जे माझे बागकामाचे जे आहेत, गुलाबाचे रोपाचे लागण कशी करायची, त्याची काळजी कशी घ्यायची, हे सर्व व्हिडिओ माझ्या लाँग व्हिडिओमध्ये आहेत, तर ते तुम्ही नक्की पहा आणि तुम्हाला खरंच त्याचा उपयोग होईल आणि छान अशी तुमची रंगीबिरंगी फुलांनी तुमची बाग बहरल. या व्हिडिओमध्ये शेवटी मी साफ पावडर जी जंतुनाशक बुरशीनाशक आहे त्याची मी सविस्तर माहिती लाँग व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तरी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. याचा लाँग व्हिडिओ पहा. धन्यवाद.